सिंह राशी पुढील दोन चार दिवस तुमच्यासाठी महादेवाची खास कृपा घेऊन येत आहेत. हो, ज्या इच्छा मनात दडून आहेत, ज्यासाठी तुम्ही वाट पाहत आहात, त्या आता पूर्ण होण्याचा काळ आला आहे. म्हणून आधीच चिंता बाजूला ठेवा, कारण बाप्पाची कृपा जेव्हा पडते तेव्हा मार्ग आपोआप तयार होतात. सिंह राशी जातकांनो, तुमच्यात नैसर्गिक नेतृत्व गुण आहेत आणि महादेव त्या क्षमतेला आता अधिक प्रखर करणार आहेत. कामात येणारे अडथळे हळूहळू हटतील, जुन्या गोष्टींचं ओझं कमी होईल आणि मनात एक नवीन ऊर्जा निर्माण होईल. येत्या काही दिवसात तुमच्याकडे अशा संधी येतील ज्या तुमच्या आत्मविश्वासाला नवीन दिशा देतील. तुम्ही कधी लक्षात घेतलंय का, जेव्हा काळ बदलतो तेव्हा लहान लहान गोष्टी अचानक नीट होऊ लागतात. कधी एखादा जुना मित्र संपर्क करतो, कधी मध्येच एखादी चांगली बातमी मिळते, कधी वाटतं मन हलकं आहे, चिंता कमी झाली. सिंह राशीसाठी असा काळ सुरू होत आहे. तुमच्या मेहनतीला आता दिशा मिळणार आहे. ज्यांच्याकडून अपेक्षा नव्हती त्यांच्याकडूनही मदतीचा हात पुढे येऊ शकतो. आतापर्यंत जे कठीण वाटत होतं ते आता सोपं वाटू लागेल. जर तुम्ही देखील असे संकेत मागच्या काही दिवसात अनुभवले असतील तर लगेच कमेंट करा, मला संकेत मिळाले आहेत. आणि पहा किती सिंह राशीचे लोक तुमच्यासारखंच अनुभवत आहेत. नोकरीच्या क्षेत्रात ज्यांची मेहनत थांबल्यासारखी वाटत होती, प्रमोशन लांबलेलं होतं, प्रोजेक्ट अडकला होता, तो आता पुढे सरकण्याची चिन्हे दिसत आहेत. व्यावसायिक सिंहांसाठी खास गुड न्यूज, नवीन ग्राहक, नवीन इन्कम सोर्स किंवा अचानक मिळणारा पेमेंट. मागे पडलेला व्यापार पुन्हा वाढीला लागू शकतो. किमान एक छोटी सकारात्मक घटना येत्या दोन चार दिवसात नक्की घडण्याची शक्यता. जर तुम्ही व्यवसायात आहात तर कमेंटमध्ये लिहा, व्यवसायात प्रगती होवो. कुटुंबात शांतता, घरात हास्य, ज्याच्यासोबत तुम्ही मनातल्या गोष्टी बोलू शकत नव्हता त्याच्याशी संवाद सुरळीत होईल. लव्ह रिलेशनमध्ये गैरसमज दूर होऊन एक नवी ऊर्जा निर्माण होईल. जर सिंगल असाल तर चांगली ओळख होण्याची शक्यता देखील आहे. मनातला गोंधळ, ताण आणि जडपणा कमी व्हायला लागेल. महादेव जेव्हा कृपा करतात तेव्हा मनच आधी शांत होतं. कमेंट करा, महादेव माझे मन शांत करो. ह्या काळात तुम्ही एक साधा पण प्रभावी उपाय अवश्य करा. सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर एक पांढरा फूल किंवा बेलपत्र अर्पण करा. नसेल तर फक्त एक लोटा स्वच्छ पाणी वाहा. त्यासोबत पाच ते दहा मिनिटे बसून ओम नमः शिवाय जप करा. जर शक्य असेल तर एकशे आठ वेळा जप करताना मनात तुमची एक इच्छा स्पष्टपणे मांडा. महादेव नक्की ऐकतात, फक्त श्रद्धा पाहिजे. उपाय करणार असाल तर कमेंटमध्ये लिहा, ओम नमः शिवाय, मी उपाय करणार.
सिंह राशी, तुम्ही जन्मतः नेतृत्व करणारे, तेजस्वी आणि धैर्यवान. महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावर पडताच थांबलेले मार्ग खुले होतात, स्वप्ने वास्तवात येतात आणि तुमचं तेज अधिक तीव्र होते. हा व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर हे महादेवाचंच बोलावणं असू शकतं. कमेंटमध्ये लिहा जय महादेव आणि या व्हिडिओला सेव्ह करून ठेवा, कारण पुढील काही दिवसात तुम्हाला हे शब्द सत्य वाटतील.